नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
मी प्रताप मगर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी युवक काँग्रेस माळशिरस तालुका उपाध्यक्ष. हा रस्ता PWDतनं गेल्या एक 4-5 महिन्यापूर्वी मंजूर झाला. एक 4 महिन्यापूर्वी ह्याचं काम एकदम निकृष्ट दर्जात झालं. 2 महिन्यातच सगळा रस्ता उचकटला होता. आमचा हा मेन रस्ता आहे, अकलूज निमगाव रोड आहे. दुसरा रोड अकलूजला जाण्यासाठी आम्हाला नाही. मग आम्ही संबंधित ठेकेदाराला बोलवून घेतलं की बाबा हा रस्ता तो निकृष्ट केलाय, हा रस्ता फिरसे करावा लागेल. तर तो त्यांनी फिरसे न करता फक्त डागडुगीच काम चालू केलं. मग आम्ही गेलो सगळेजण आम्ही गेल्यानंतर काम बंद केलं आणि PWD ऑफिसला गेलो आणि त्यांना सांगितलं की आम्ही उपोषणाला बसणार आहे, तुम्ही जर रस्ता नाही केला तर. त्यांनी काय आमचं एवढं मनावर घेतलं नाही. मग मी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर आणि कार्यसम्राट खासदार धैर्यशील भैया यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी बोलवून घेऊन मला त्या मिटिंगला बोलवून हे काम मार्गी लावलं. आणि आता त्यांनी एक नंबर काम या रस्त्याचं केलेलं आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचा मी आभार मानतो. आणि आमदार खासदार या दोघांचा आणि निमगावमधील सर्वसामान्य ग्रामस्थांनी याला कडाडून विरोध केला, त्यामुळे हे काम मार्गी लागले. खुडूचे माने म्हणून आहेत, त्या मानेंनी हे काम केलं आणि आता आम्ही निमगावच्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आता आम्ही नवीन केल्यामुळे, त्यांनी डबल काम केल्यामुळे आम्ही त्याचं उद्घाटन घेतलं.
बघा, या ठिकाणी उद्घाटन पण या ठिकाणी कोणत्याही नेत्याचा पुढाऱ्याचं नाव न घेता त्यांनी ज्येष्ठ नागरिक यांना बोलवून मान सन्मान देऊन त्यांच्या शुभ हस्ते.
तर ह्या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालते. ते आमचे मित्र प्रताप मगर आणि ग्रामस्थ निमगाव यांच्या वतीनं आंदोलन केल्यामुळे किंवा प्रयत्न केल्यामुळे एकदम चांगलं झालं आहे. ह्याच्या आधी भरपूर अपघात झालेत ह्या रस्त्यावरती, तर आता व्यवस्थित रस्ता झालेला आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
माझे नाव नागनाथ मगर. यापूर्वी रस्त्याचे काम केले होते, पण ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले होते. नंतर या कामात अडवलं गेलं आणि प्रताप मगर, गावातील संबंधित नागरिक यांनी सगळ्यांनी आम्ही मिळून ते काम अडवलं आणि नंतर ना परत त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून डबल काम करायला लावलं आणि आता हे काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तरी मी ते कॉन्ट्रॅक्टर आणि ग्रामस्थांचे सगळ्यांचे आभार मानतो.
गौरव पवार तर प्रताप मगर पिलीव रोड जाणारा, त्याचं काम खराब काम झालं नाही, केलं काम हे, यश आलं त्यांना कामाला. हा, यश आलं कामाला.
यापूर्वी रस्ता तयार केला होता, तो खराब झाला, एकदम खड्डे पडले. त्याच्यानंतर मग परत
म्हणजे पहिलं जो रस्ता झाला होता ते मग डांबर वापरण्यात आलं नव्हतं काय?
हा, तेल वगैरे वापरले गेले होते. तर त्याच्यातून परत ती खड्डे पडल्यानंतर मग परत आता सध्या चालू गडीला त्यांनी तयार केला, तो व्यवस्थित झालेला आहे, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.